गुरुवारी भाजप आमदारांचं रेशीम बागेमध्ये संघाचं बौद्धिक असणार आहे. भाजपसह मित्रपक्षातील आमदारांना रेशीम बागेतील आर एस एसच्या स्मृती मंदिरात उपस्थित राहण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. भाजपच्या विधिमंडळातील पवार स्मृती मंदिरात या संदर्भातलं पत्र सुद्धा गेलंय आणि मित्रपक्षातील आमदारांना उपस्थित राहण्याच्या सूचना सुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे. आणि AJIT PAWAR यांचे आमदार या बौद्धिकला जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. गुरुवारी भाजप आमदारांचं रेशीम बागेमध्ये संघाचं हे बौद्धिक असेल. भाजपसह मित्रपक्षातील आमदारांना रेशीम बागेतील आर एस एसच्या स्मृती मंदिरात उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि भाजपच्या विधिमंडळातील पवार स्मृती मंदिरात या संदर्भातलं पत्र देखील गेलंय. तर AJIT PAWAR यांच्या राष्ट्रवादीचे आमदार या संघाच्या बौद्धिकला जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. गुरुवारी रेशीम बागेमध्ये संघाच्या बौद्धिकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भाजपसह मित्रपक्षातील आमदारांना रेशीम बागेमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. भाजपच्या विधिमंडळातील प्रतोद रणधीर सावरकर यांना या संदर्भातलं पत्र सुद्धा मिळालंय. AJIT PAWAR यांच्या राष्ट्रवादीचे आमदार संघाच्या बौद्धिकला जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आर एस एसचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांना श्रद्धांजली या निमित्तानं वाहिली जाईल. महत्त्वाची अपडेट आपण Nagpur मधून पाहतोय.